नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी अवकालेली एकशे पस्तीस क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली पाच हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल जास्तीचा दर आहे आठ हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जाते काळा उडीद.